नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे चोराडे येथे भव्यदिव्य बैलगाडा शर्यत पार पडत आहे व या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. तर मंडळी, आज या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका कॉकटेलसुद्धा या मैदानात दाखल झाला होता. तर मंडळी, आपल्या कॉकटेलचा पैरा हा वाटेगावकरांच्या पैलवानसोबत होता. तर मंडळी, कॉकटेल आणि पैलवान ही गाडी गटपास झाली होती आणि सेमीसाठी सज्ज होती. तर मंडळी, आज नक्की काय झालं कॉकटेल आणि पैलवानचं सेमीमध्ये, चला पाहूया. व त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, कॉकटेल आणि पैलवान सेमी क्रमांक दोनमध्ये होते व गाड्या सुटल्या आणि कॉकटेल आणि पैलवान ही गाडी लॉबी टच झाली, त्यामुळे ह्या गाडीला निकाल दिला नाही. तर मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा व आपला चॅनल लाईक करा. धन्यवाद.